डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की दोन डिप्रेशन सध्या भारतावर सक्रिय आहेत. पहिलं डिप्रेशन हे जे महाराष्ट्राहून गेले ते गुजरातच्या दरम्यान अरबी समुद्रात आहे, तर नव्याने बंगालच्या उपसागरात एक डिप्रेशन तयार झालं आहे. जे डिप्रेशन अरबी समुद्रामध्ये आहे ते थोडंसं पुढे जाऊन पुन्हा रिव्हर्स होण्याची शक्यता आहे, मात्र त्याचा महाराष्ट्रावर फार परिणाम होईल असं वाटत नाही. आणि बंगालच्या उपसागरातील डिप्रेशन हे थोडं बिहार, उत्तर प्रदेश, छत्तीसगड, झारखंड असं जाण्याची शक्यता आहे. आज मान्सूनच्या विड्रॉलमध्ये कोणतीही सुधारणा झालेली नाही. 14 सप्टेंबरला मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झाला, त्याचे जवळपास 4-5 टप्पे झाले आहेत. मात्र 24 तारखेपासून 1 ऑक्टोबरपर्यंत गुजरातच्या सीमेवर येऊन तो थांबलेला आहे. तर आपण बघतो की मध्य प्रदेशच्याही बऱ्याच भागात मान्सून अजून सक्रिय आहे. 26 तारखेपासून तर 1 ऑक्टोबरपर्यंत या ठिकाणी मान्सून थांबलेला आहे. त्यामुळे मोठा कालावधी तसा झालेला आहे या ठिकाणी. पुढचे टप्पे आता सुरू होऊ शकतात. बंगालच्या उपसागरामध्ये एक डिप्रेशन आणि नंतर डीप डिप्रेशन अशी एक सिस्टम बनण्याचा अंदाज या ठिकाणी भारतीय हवामान खात्याने जाहीर केला आहे. त्याचबरोबर आपण बघतो अरबी समुद्रामध्ये देखील एक डिप्रेशन सक्रिय आहे, त्याचाही 3 दिवस प्रभाव राहणार आहे. सध्या गुजरातजवळ असलेल्या सिस्टमला वेलमार्क लो प्रेशरचा दर्जा देण्यात आलेला आहे, तर बंगालच्या उपसागरातील सिस्टमला डिप्रेशनचा दर्जा दिला आहे. बंगालच्या उपसागरातील सिस्टम ही ओरिसा, झारखंड, उत्तर प्रदेश असं सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याचा महाराष्ट्रावर विशेष परिणाम होणार नाही, मात्र थोडं स्थानिक वातावरण विदर्भ आणि मराठवाड्याच्या उत्तर महाराष्ट्राच्या थोड्या भागात सक्रिय होऊ शकतं. गेल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रात जबरदस्त पाऊस झालेला आहे, बऱ्याच विभागात अतिवृष्टी झाली. तरी देखील पुणे आणि सातारा जिल्ह्यामध्ये थोडं कोल्हापूर आणि सिंधुदुर्गमध्ये सामान्य पावसाचं प्रमाण राहिलं, परंतु गेला आठवडा हा संपूर्ण मान्सूनची कसर भरून काढणारा ठरला. 200 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस अनेक जिल्ह्यांमध्ये झालेला आहे. परभणीमध्ये 400, नांदेडमध्ये जवळपास 250 मिलीमीटर, 175 मिलीमीटर बीडमध्ये, त्याचपद म्हणजे खास करून नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये पावसाचं प्रमाण कमी होतं गेल्या आठवड्यापर्यंत. मात्र या आठवड्याने संपूर्ण महाराष्ट्राची कसर भरून काढलेली आहे. GFS मॉडेलनुसार आपण जर आता अंदाज बघितला तर पूर्व विदर्भ किंवा महाराष्ट्राच्या तुरळक भागात पाऊस होईल, कोकणात मध्यम सरी होत राहणार आहेत. आपण बघतो 3 तारखेला विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण हलकं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे.
4 तारखेला थोडं विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण राहील, इतरत्रही स्थानिक वातावरणाचा प्रभाव वाढणार आहे. 5 तारखेला देखील उत्तर मराठवाडा, पश्चिम विदर्भ आणि महाराष्ट्रात एकूणच पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी पाऊस होईल, त्यामुळे सोयाबीन काढणी किंवा मका काढणी, जे काही काढणीला आलेल्या पिकांची काढणी असेल तर काढलेला माल झाकून ठेवायची व्यवस्था करा. तसा हा पाऊस फार मोठा नाही, परंतु काढणीसाठी थोडा वेळ थांबलं तरी चालेल. हे वातावरण साधारण 6 तारखेपर्यंत महाराष्ट्रात राहणं अपेक्षित आहे, कारण पुन्हा एकदा संपूर्ण भारतामध्ये हा पाऊस पडणार आहे. आपण बघतो की अतिशय मोठ्या प्रमाणात पाऊस उत्तर भारतामध्ये पडणार आहे, कारण डिप्रेशन तिथपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे आणि याचा प्रभाव 8 तारखेला संपायला सुरुवात होईल. मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला देखील अनुकूल वातावरण हे साधारण 8 तारखेपासून होईल. 9 तारखेला आपण बघतो भारतातील पाऊस अतिशय जलद गतीने माघार घेईल. 10 तारखेला आपण बघतो संपूर्ण मान्सून भारतातून 10 तारखेलाच माघार घेईल असं दिसतंय आणि तसा लानिना कंडिशनमध्ये ईशान्य मान्सून फार प्रभावी नसतो, त्यामुळे यावर्षी पावसाळी वातावरण दक्षिण भारतातही सामान्य राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो दोन्ही समुद्रांमध्ये डिप्रेशन आहेत, याचा परिणाम कसा होणार ते आपण बघतो. आपण ECMWF मॉडेलमध्ये बघतो बंगालच्या उपसागरात तयार झालेलं डिप्रेशन हे यापूर्वी महाराष्ट्रावर आलं होतं, पण ते या पद्धतीने पुढे सरकण्याची शक्यता आहे. हे डिप्रेशन थोडं अंतर्गत भागात जाऊन पुन्हा मागे फिरण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण त्याचाही अंदाज बघूयात. दरम्यानच्या काळात उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर कोकण किंवा सर्वच कोकणामध्ये हलक्या पावसाची शक्यता राहणार आहे. आपण बघतो की साधारण 3 तारखेला महाराष्ट्रामध्ये तसा विशेष प्रभाव या दोन्ही डिप्रेशनचा नसल्यामुळे महाराष्ट्रावर फार त्याचा परिणाम होणार नाही, त्यामुळे महाराष्ट्रातील पाऊस आता हळूहळू कमी होत जाणार आहे. या डिप्रेशनचा प्रभाव थोडा पूर्व विदर्भात असण्याची शक्यता आहे. 5 तारखेला आपण बघतो की थोडं दक्षिण मराठवाडा आणि पूर्व विदर्भात याचा हलका प्रभाव आहे. 6 तारखेला एक ट्रफ या भागात तयार होते, त्यामुळे थोडं उत्तर मुंबई आणि पश्चिम नाशिक पश्चिम किंवा धुळे पश्चिम भागात पावसाचा अंदाज निर्माण होतोय. डिप्रेशन जे अरबी समुद्रात आहे ते देखील थोडं मागे फिरलेलं आहे, मात्र या बाजूने गेलेलं डिप्रेशन हे पूर्णपणे उत्तर भारतात सक्रिय झालेलं आहे. 8 तारखेला अरबी समुद्रातील डिप्रेशन पुन्हा एकदा गुजरातवर सक्रिय होईल. मात्र एकूण भारतातला पाऊस 8 तारखेनंतर कमी होणार आहे. या अंदाजात काही बदल होऊ शकतो. 10 तारखेला आपण बघतो महाराष्ट्राच्या विदर्भ भागात आणि पूर्व मराठवाड्यामध्ये थोडं पावसाळी वातावरण असेल. 11 तारखेला थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. 12 तारखेला थोडं वातावरण महाराष्ट्रामध्ये आहेच. थोडं सोलापूर, सांगली, मराठवाडा, दक्षिण भागामध्ये थोडं वातावरण दाखवलं जातं आहे, परंतु जसे दिवस पुढे जातील तसं हे वातावरण कमी होण्याची शक्यता आहे. 13 तारखेला आपल्याला महाराष्ट्रातलं पावसाचं वातावरण संपताना दिसतंय, परंतु आपल्याला जे काही 11-12 तारखेला वातावरण दिसतंय महाराष्ट्रामध्ये आता सध्या, आपण यापूर्वी सांगितलं 14 तारखेनंतर भारतामधला पाऊस मान्सून पूर्णतः उघडलेला असेल. सध्या आपण बघतो दोन्ही समुद्रामध्ये डिप्रेशन आहे आणि त्याचा जरी आपण असं धावता प्रवास बघितला तर भुवनेश्वरच्या मार्गे उत्तरेकडे बंगालच्या उपसागरातील डिप्रेशन सरकणार आहे प्राथमिक अंदाजानुसार. आपण जर बघितलं की 2 तारखेपासून 7 तारखेपर्यंत तर या भागामध्ये जोरदार पाऊस आहे. या थोडा विदर्भाचा समावेश आहे. तसा महाराष्ट्रात किरकोळ पावसाचं वातावरण आहे. त्यानंतर राजस्थानच्या आणि उत्तर भारताच्या या भागातही पाऊस आहे, या भागात पाऊस आहे, परंतु तसा महाराष्ट्रावर फार परिणाम नाही. मात्र आपण 8 तारखेपासून पुढे साधारण 15 तारखेपर्यंत अंदाज बघितला तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा वातावरण तयार होताना दिसते. मात्र 11 तारखेपासून हे वातावरण देखील पूर्ण दक्षिणेकडे सरकणार आहे. त्यामुळे 8, 9, 10ला पुन्हा एकदा जी अरबी समुद्रातली चक्राकार स्थिती ती पुन्हा फिरून येत असल्यामुळे महाराष्ट्रात देखील त्याचा थोडा हलका परिणाम होण्याची शक्यता आहे. सध्या आपण बघतो दोन डिप्रेशन सक्रिय झालेले आहेत. हे डिप्रेशन या दिशेने उत्तर भारतात निघून जाईल. हे डिप्रेशन थोडं अंतर्गत भागात जाईल आणि पुन्हा एकदा मागे फिरणार या बाजूने. त्यामुळे पुन्हा एकदा 8, 9, 10 तारखेच्या दरम्यान या ठिकाणी त्याचं अस्तित्व राहील. त्यामुळे महाराष्ट्रात थोडं पावसाळी क्षेत्र या डिप्रेशनमुळे तयार होईल. 3 तारखेला आपण बघतो की बंगालच्या उपसागरातील डिप्रेशन थोडं पूर्व विदर्भात पावसाचं वातावरण निर्माण करत आहे. 4 तारखेलाही विदर्भात पावसाळी वातावरण आहे. बंगालच्या उपसागरातील कमी दाब हा जवळपास पूर्व मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, उत्तर प्रदेश असा सरकतोय. तर अरबी समुद्रातील सिस्टम ही विरुद्ध दिशेने जाताना दिसते. 5 तारखेला आपण बघतो तर अरबी समुद्रातील सिस्टम अतिशय दूरवर निघून गेल्याचं आपल्याला दिसतंय. 5 तारखेला स्थानिक वातावरण आहे मराठवाडा आणि विदर्भामध्ये. 8 तारखेला आपण बघतो ही सिस्टम पुन्हा एकदा गुजरातवर सक्रिय होते आणि त्याचा परिणाम आपल्याला उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात स्थानिक वातावरण तयार होईल. या सिस्टमच्या प्रभावामुळे आपल्याला महाराष्ट्रामध्ये आणि मध्य प्रदेशच्या काही भागात, मराठवाडा आणि विदर्भात स्थानिक वातावरण प्रभावी होईल. आता आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये या वादळी प्रणालीमुळे 10 तारखेला देखील विदर्भ मराठवाड्यात पावसाचा अंदाज आहे. 11 तारखेला विदर्भ मराठवाड्यात पाऊस. 12 तारखेला मात्र हे वातावरण संपूर्णपणे.